पाटील शेळके हे आपलं थोडक्यात मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. यांना विनंती करते, बाळू पाटील शेळके आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे संपूर्ण पालखेड गावच्या वतीने.
उपस्थित मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण कोणी जागा सोडू नका. सर पुढच्या कार्यक्रमासाठी चाललेले आहेत. कार्यक्रम अजून सुरू पण नाही झाला, मनोगतच चालू आहे.
आज या ठिकाणी बिनधास्त डिजिटल माध्यम समूहाचा सातवा वर्धापन दिन, या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, त्याचबरोबर या ठिकाणी महंत गुरुवर्य महेंद्रगिरीजी महाराज व संपूर्ण व्यासपीठ. खरं म्हणजे या ठिकाणी प्रवीणचं खरोखर कौतुक केलं पाहिजे की अतिशय गरीब परिस्थितीमध्ये आणि प्रचंड अभ्यासाने, प्रचंड अनुभवाने, कुठल्याही प्रकारचं दडपण मनावर न ठेवता चांगल्या प्रकारचं चॅनल या ठिकाणी त्यांनी गेल्या सात वर्षामध्ये चालवला. जे काही मुलाखती त्या राजकीय नेते मंडळीच्या असो, शेतकऱ्याच्या असो, विद्यार्थ्याच्या असो, अशा वेगवेगळ्या प माध्यमातून त्यांनी जनतेसमोर एक चांगल्या प्रकारचा आदर्श या ठिकाणी ठेवला. खरं म्हणजे या युगामध्ये आज त्या ठिकाणी कितीही मोठा माणूस असला आणि त्याच्यापाशी ज्ञान जर नसलं तर कुठल्याही प्रकारचा त्याचा उपयोग नाही. तर धनापेक्षा त्या ठिकाणी ज्ञानाला किंमत आहे आणि त्याच्याकडं ती लकब, ते ज्ञान त्यांनी खूप कष्टातून या ठिकाणी मिळवलं आणि अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सात वर्षामध्ये चॅनल कुठल्याही म्हणजे याच्यानं बळी न पडता या ठिकाणी चांगल्या प्रकारचा चॅनल चालवला. त्याबद्दल मी प्रवीणला या ठिकाणी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर येत्या काळामध्ये आज पालखेड, त्याचबरोबर या ठिकाणी वैजापूर तालुक्यातला एक चेहरा संबंध महाराष्ट्रभर या ठिकाणी गाजतोय. तर मी प्रवीणला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आपल्या चॅनलचं नावलौकिक व्हावा अशीच या ठिकाणी पारेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर या ठिकाणी बरेचसे मान्यवर या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहे. मी अधिक काहीच अधिक काही न बोलता पालखेड गावच्या वतीनं या ठिकाणी प्रवीणला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
वैजापूर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय प्रशांत दादा शिंदे या ठिकाणी उपस्थित झाले.
धन्यवाद.
बिंदास माध्यम समूहाच्या सतीश पाटील शिंदे उपस्थित आहे.
सतीश शिंदे.
बिंदास माध्यम समूहाच्या वतीने आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
यानंतर नशीबवान तर सर्वच असतात, नशिबालाही शहाणा करणारा एखादाच असतो. अनुभवाने शहाणे बरेच होतात, अनुभवालाही शहाणा करणारा एखादाच असतो. असेच आपले आदरणीय राजीवजी डोंगरे, हृदयरोग तज्ज्ञ यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत आम्हाला व्यक्त करायचं आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं सहर्ष स्वागत झालं पाहिजे.